काय सांगाल, आज अर्चना कुटेला पुण्यातून अटक केली आहे, काय सांगाल?
बीड जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यामध्ये जो गोरगरीब कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांचा जो घामाचा पैसा गेल्या 2 वर्षापासून ज्ञानराधा मल्टीस्टेटसह इतर मल्टीस्टेटमध्ये गेल्या 2 वर्षापासून अडकलेला आहे. अनेकांनी यामुळे अनेकांचे संसार मोडलेले आहेत, अनेक मुलींचे लग्न मोडलेले आहेत, अनेक ठेवीदारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि ज्या ज्ञानराधाच्या सर्वेसर्वा आणि तिरुमला ग्रुपच्या ज्या ज्या MD आहेत अर्चना कुटे, ह्या गेल्या 1.5 वर्षापासून फरार होत्या. तर त्यांना वारंवार ठेवीदारांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला निवेदन असेल, आंदोलन असेल, आमरण उपोषण असेल, रास्ता रोको असेल, हे करत असताना वारंवार त्यांना अटक करण्याची मागणी सर्व ठेवीदारांना सोबत घेऊन गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो. आणि आज दुपारी त्यांना पुण्यामधून अर्चना कुटे यांना CIDच्या पथकानं अटक केलेली आहे आणि या अटकेमुळं आम्हा सर्व ठेवीदाराला एक दिलासा मिळालेला आहे.
नक्कीच दिलासा मिळालेला आहे, मात्र त्यांना अटक ही पुण्यातून झाली हे कुठेतरी असं गोडबंगाल असं वाटतंय का तुम्हाला काही?
आता पुण्यामधून अटक होणं, आता पुणे हे मेट्रो सिटी आहे, आता त्या बीडमध्ये तर राहणार नाहीत, कारण बीडमध्ये फक्त 2च भाग पडतात, एक जुनं बीड आणि एक नवीन बीड. आणि बीड थोडं छोटं शहर आहे आणि पुणे ही मेट्रो सिटी असल्यामुळं मग वेगवेगळ्या भागामध्ये एक महिना इकडे, 15 दिवस इकडे असं त्या राहत असतील कदाचित. आणि आज कुठे ना कुठं हा आमचा सर्वांचा लढ्याला आज आमच्या यश आलेलं आहे आणि त्यांना पुण्यामध्ये अटक झालेली आहे.
आता उद्या रेल्वेचं उद्घाटन करायला CM येणार आहे, देवेंद्रजी फडणवीस येणार आहेत, त्यामुळेच त्यांना अटक झाली असं देखील बोललं जातं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब उद्याच्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं जी अहिल्यानगर ते बीड रेल्वे सुरू होते त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. परंतु मी तुम्हाला तुमच्या आपल्या या पोलखोलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की गेल्या 2 महिन्यापूर्वी आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुंबईला मंत्रालय येथे बैठक घेऊन पोलीस प्रशासनाला, EDला आणि CIDला सक्तीचे आदेश दिले होते की अर्चना कुटेला तात्काळ अटक करा आणि त्याचा आज कुठंतरी फलित झालेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री दादा यांनी देखील बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली होती. त्या बैठकीला देखील मी ठेवीदाराच्या वतीनं उपस्थित होतो आणि दादांनी देखील पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या होत्या की ती जी MD आहे तिरुमलाची आणि ज्ञानराधाची, त्यांना तात्काळ अटक करा. आणि असे दादांना आदेश दिल्यानंतर परत एक 15 दिवसानं गृह विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे गृह विभागाचे अतिरिक्त अप्पर सचिव इक्बाल सिंग चहल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा मुंबई मंत्रालय येथे बैठक झाली. त्या बैठकीला देखील मी ठेवीदारांच्या वतीनं उपस्थित होतो आणि ठेवीदाराच्या प्रश्नावरती वारंवार जे आवाज उठवतात मंत्रालयामध्ये असे आमचे या बीड जिल्ह्याचे लाडके आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब आणि गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह राजे पंडित साहेब यांनी देखील या ठेवीदारांच्या लढ्याला वारंवार पाठपुरावा केलेला आहे. हे देखील त्या बैठकीला उपस्थित होते आणि गृह विभागाची बैठक झाल्यानंतर आज मला असं वाटतं गृह विभागाने आम्हाला एक महिन्याचा अल्टिमेटम दिला होता आणि अल्टिमेटम पूर्ण होण्याच्या एक 3 दिवस अगोदर आज अर्चना कुटे यांना पुण्यामधून अटक झालेली आहे.
पुण्यामधून त्यांना अटक झाली हे खरं आहे, मात्र आता ठेवीदारांचे पैसे मिळण्याबाबत काही हालचाली होतील का?
अर्चना कुटे यांच्या नावे अजून काही जी बाहेर संपत्ती असण्याची दाट शक्यता आहे. आता पोलीस प्रशासनाच्या याच्यामध्ये त्यांना अटक झालेली आहे. तपासामध्ये अजून काही प्रॉपर्टी समोर येईल आणि ती प्रॉपर्टी नक्कीच आम्हा सर्व ठेवीदारांच्या पैशातून त्यांनी घेतलेली आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये अर्चना कुटेला जी अटक झालेली आहे आणि तिच्या नावावरती जी प्रॉपर्टी निघणार आहे त्याचा फायदा नक्कीच ठेवीदाराला मिळणार आहे.
आज पुण्यामध्ये अटक झाली, त्यांना आता बीडला कधी आणणार आहेत, काही बोलणं झालंय का काही?
CIDचे जे ॲडिशनल पोलीस अधीक्षक आहेत यशवंत काळेसाहेब आणि जे CIDचे मुख्य हेड आहेत रामानंद साहेब यांच्या आता त्यांची प्रेस नोट सकाळपर्यंत प्रेस नोट येणार आहे की कशा प्रकारे त्यांना अटक झालेली आहे काय. आणि एक अशी दबक्या ह्याच्यामध्ये चर्चा देखील आहे की त्यांच्याकडे लिक्विड कॅशसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये सापडलेली आहे.
नक्कीच कॅश सापडलेली आहे, पण त्यांना बीडला कधी आणणार आहेत काही?
बीडला त्यांना उद्या घेऊन येतील ना, त्यांना उद्या सुट्टी आहे, कदाचित उद्या संध्याकाळी त्या बीडमध्ये असतील.
ठेवीदारांना आता कुठेतरी दिलासा मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
ठेवीदारांना दिलासा नक्कीच अर्चना कुटे यांना अटक केल्याबद्दल दिलासा आहे, परंतु हा लढा जो आहे तो लढा इथं थांबणार नाही आहे. कारण हा लढा आता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आम्ही तीव्र करणार आहोत. आणि अर्चना कुटेला अटक झाली म्हणजे आमचे तात्काळ पैसे मिळणार नाही आहेत. अर्चना कुटेच्या पूर्ण प्रॉपर्ट्या जोपर्यंत सीज होणार नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. आणि ज्या प्रॉपर्ट्या आता आज अजितदादा पवार बीडला आले असता आजही मी त्यांची भेट घेतलेली आहे आणि अजितदादाला हे सुद्धा सांगितलेलं आहे की दादा ज्या प्रॉपर्ट्या, आणि अजितदादानं देखील आता आपल्याला एक शब्द दिलेला आहे की त्या प्रॉपर्ट्या ज्या सीज झालेल्या आहेत त्या कोर्टामधून त्यांची परमिशन घेऊन त्या प्रॉपर्ट्याचा तात्काळ लिलाव करण्याचे आदेशसुद्धा आत्ता दादानं दिलेले आहेत. आणि यावेळी बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक हे देखील यावेळी उपस्थित होते. हा प्रश्न ज्यावेळेस मी मांडला त्यावेळेस.
तुम्ही सुरुवातीपासून लढा हा लढताय. आता DDR ऑफिसने आतापर्यंत म्हणजे किती ठेवीदारांचे पैसे किती आहेत, काय आहेत, काही असं लिगली काही सांगितलंय का?
DDR Samrut Jadhav साहेब यांची ज्ञानराधावरती व्यावसायिक म्हणून निवड झालेली आहे आणि त्यांनी त्यांचं काम चालू आहे. DDR साहेबांनी आम्हा ठेवीदारांना असं सांगितलेलं आहे आणि कागदोपत्रीसुद्धा त्यांनी दाखल केलेलं आहे की 3700 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत आणि 3500 कोटी रुपयांचं कर्ज हे त्या तिरुमला ग्रुपला दिलेलं आहे. हे त्यांच्या पद्धतीनं त्यांच्याप्रमाणे त्यांचं काम चालू आहे, परंतु ह्याला गती कुठंच दिसत नाही आहे. परंतु आज आता अर्चना कुटे अटक झालेली आहे आणि बऱ्यापैकी आता ह्या प्रकरणाला गती येईल.
आतापर्यंत त्यांची किती प्रॉपर्टी सील झाली, काही त्याचे तपशील काही देण्यात आलेलं आहे का?
आता ह्यांची दोन प्रकारे MPIDचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावामध्ये 79 कोटी रुपयांची जी काही प्रॉपर्टी आहे ती शासन दरबारी MPIDचा प्रस्ताव जो मंजूर झालेला आहे त्याच्यामध्ये 79 कोटी रुपयांची प्रॉपर्टी जप्त झालेली आहे. ईडीकडे जी प्रॉपर्टी आहे, ईडीच्या प्रॉपर्टीचा आकडा जवळपास एक 1100 कोटी रुपयांचा आहे, परंतु त्याचा तो बाजार मूल्य आहे का व्हॅल्युएशन मूल्य आहे हे अद्याप ईडीच्या अधिकाऱ्यांनी समोर येऊन सांगितलेलं नाही आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये आता येत्या एक 15 दिवसाच्या नंतर तुमच्या माध्यमातून मी सर्व ठेवीदाराला सांगणार आहे की आता आपला हिंदूंचा नवरात्र उत्सव चालू होतोय, म्हणजे विजयादशमी. विजयादशमी झाल्यानंतर ज्ञानराधासहित इतर मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये परत एकदा 52 शाखेला भेटी देण्याचा कार्यक्रम ठेवीदारांना सोबत घेऊन, प्रमुख ठेवीदारांना, त्या 52 शाखेच्या ठेवीदारांना भेट घेणार आहोत आणि एक मोठं आंदोलन, जे जनआंदोलन असेल की आमच्या ठेवी तात्काळ या प्रॉपर्टीचा लिलाव जाहीर करून त्या विक्री करून आमचे पैसे तात्काळ मिळावेत. आता आमची ही प्रमुख मागणी असणार आहे.
आता हे ज्ञानराधा झालं, मात्र आता जिजाऊ आहे, त्याबरोबर साईराम आहे, या अशा इतर मल्टीस्टेट आहेत, यांचं काय झालं पण?
साईराम मल्टीस्टेटचा MPIDचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये प्रलंबित आहे, तो मंजूर होईल. राजस्थानीचा मंजूर झालेला आहे, मासाहेब जिजाऊचा मंजूर झालेला आहे आणि हे सगळं प्रगतीपथावरती काम चालू झालेलं आहे. फक्त ह्याला गती द्यायचं काम आता सर्व ठेवीदाराला सोबत घेऊन येत्या 8-15 दिवसामध्ये आम्ही दौरा करून एक मोठं जन आंदोलन उभा करून आमच्या ठेवी आम्ही परत मिळवणार आहोत.
नक्कीच सूत्रांच्या माहितीनुसार असं आहे की राजस्थानी जे मल्टीस्टेट आहे त्याचे जे चेअरमन आहेत ते तर असे म्हणतायत की माझी सगळी प्रॉपर्टी विका आणि ठेवीदारांचे पैसे द्या, म्हणजे ते स्वतः प्रॉपर्टी विकायला तयार आहेत, मात्र कुठंतरी उशीर होताना दिसत आहे.
नाही, असं म्हणता येणार नाही. आता प्रत्येकजण आतमध्ये गेल्यानंतर माझी प्रॉपर्टी विका आणि मला बाहेर येऊ द्या, आता त्यांचे तेच म्हणणं चालू झालेलं आहे की आम्हाला बाहेर यायचं, परंतु ठेवीदाराचे पैसे दिल्याशिवाय तुम्हाला कुणालाही सुट्टी नाही आणि सुट्टी दिली जाणार नाही आणि ठेवीदाराचा शेवटचा 1 रुपया भेटेपर्यंत आमचा लढा हा सुरूच राहणार आहे.
नक्कीच. Okay, thank you.